वाटतं. आणि हे पताके लावण्याचं काम करत आहेत आमचे हे लहान मुलं. हा, बोला, जय भीम सर्वांना. तुम्हा सर्वांना जय भीम. तर जय भीम मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर रात्रीचे 3 वाजले आहेत आणि मी तुम्हाला दाखवणार आहे आमच्या इथले मुलं काम करत आहेत, जयंतीचा उत्सव म्हणून साजरे करत आहेत आणि जयंतीसाठी तयारी करत आहेत. माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा, तुमच्या इथेही असेच तयारी करत असतील. चला तर मग आपण सुरुवात करूया आणि त्यासाठी तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. जय भीम सर्वांना मित्रांनो, तुम्ही बघू शकताय आमचं बौद्ध विहारासमोर हे बॅनर लावण्यात आलं आहे आणि रात्रीचे 3 वाजले आहेत आणि हे आमचं पताके लावण्याचं काम चालू आहे. तुम्ही बघू शकताय लहान मुलं याच्यामध्ये सहभागी आहेत. हे बघा, कारण की भीम जयंती म्हटलं की सर्वांना उत्साह वाटतो आणि हे पताके लावण्याचं काम करत आहेत आमचे हे लहान मुलं. आणि इथे हे गम लावण्याचं काम चालू आहे. आता मुलं थोडे ब्रेक घेतलं, ब्रेक चालू आहे. ए लाव रे लाव, गम लाव चेतन. तुम्ही बघू शकताय काही लहान मुलगा पण आहे याच्यामध्ये, हा गम लावत आहे पताक्याला. आणि हे आता हे पण बायका आता काम करून थांबले थोडा वेळ, कारण की लावून झाला आहे. आणि आमचं विहार दिसत नाही, फोकस चालू असल्यामुळे. तक्षशील बौद्ध विहार असं आमच्या विहाराचं नाव आहे. आणि वरती एक मुलगा चढलाय, <laughs> तुम्हाला दिसणार नाही. ए यश, हात कर, यश हात कर. हा, दिसला का? दादा बी आहे का? दादा हात कर. बघितलं का? हो का, लहान मुलं पण अजूनपर्यंत जागे आहेत बरं का, 3 वाजले तरी पण. हे बघा, बघितलं का? ही आमची बहीण आहे, तिच्या हाताला फ्रॅक्चर असून तीही ती ना बघा मदत करत आहे, कारण की आम्हाला ना भीम जयंती म्हणताना आम्हाला उत्सव वाटतो. आणि हे आपले सर्व मुलं, त्यांना पण सकाळी कामाला जायचं आहे आणि तरी पण ते काम चालू आहे आपल्या इथं. आणि वरती बघू शकता तुम्ही आता हे तोरण लावण्याचं काम करत आहेत. त्या साईडला आमचा विक्रम भाऊ चढला आहे पत्र्यावरती, तुम्हाला दिसणार नाही त्याचं. आणि हे लायटिंग आता आम्ही हे उद्या चालू करणार आहोत. तर हे आमचं बौद्ध विहार आहे. हे बघा, वाटतच नाही की रात्रीचे 3 वाजले आहेत, कारण की सर्व मुलं मुली बायका सर्व जागे आहेत जयंतीचा उत्सव करण्यासाठी. आणि तुम्ही बघू शकता, मी आता बाहेर नेते. हा माझा भाऊ आहे, हा खालून सपोर्ट करत आहे वरती. मग तेव्हा त्याने वरती असं घेतात आणि असं लांब सगळं तोरण त्याने बांधतात. दाखवले दाखवले. दादू तिकडं उभाचा इंटरव्ह्यू हो थोडा.
तुला झोप नाही दादू?
नाही.
तुला कसं वाटतंय?
चांगलं वाटतंय.
चांगलं वाटलं. बघितलं ना, लहान मुलं पण ना खूपच चांगलं वाटतं, कारण की जयंती आहे आणि असं वाटतं की आपला जयंती एक दिवाळी सण साजरी आमची आम्ही असं करतो, त्यामुळे.
जय भीम, जय भीम.
अजून अजून तिकडे सगळे उभा राहा तिथं. हां, बोला, जय भीम सर्वांना. तुम्हा सर्वांना जय भीम. बघितलं ना, मुलाला किती उत्सव आहे.
कार्तिक म्हटलं, कार्तिक.
ए, वरती नको चढू यश, उतर खाली, शिडी आहे. आता हे पताके संपूर्ण लावून झाले आहेत. आता थोडा वेळ मुलं आमचे आराम करतात. दत्ता, झालं का लावून?
झालं, अजून थोडेफार बाकी आहेत आमचे.
बघितलं ना, यांचं लावून झालं आहे, आता ते थोडं बाकी आहे म्हणतात. मग काय मदत करायची बाकीच्याला?
नाही, चालेल, काही पोरं जास्त झाले.
<laughs> हाय, तुम्हाला ते बी दमलाय, थकलाय बरं का पाप.
एक लावायचं, एक बाकी आहे. एकच घ्या.
रात्रीचे 3 वाजले आहेत, पण 3 वाजले असं वाटत नाही आहे, कारण की मुलांना बायकांना बघून सर्वांचे चेहरे फ्रेश आहेत. एकाच्या चेहऱ्यावरती असं हे नाही आहे झोप बीप म्हणा, कारण की विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म 14 एप्रिल या दिवशी झाला आहे आणि आमची सोन्याची पहाट ह्या आम्ही सोन्याचा दिवस म्हणून साजरा करतो. तर हा माझा मुलगा आहे, ह्याला पण कामाला सकाळी 6 वाजता जायचं आहे, तरी तोही थांबला आहे त्यासाठी. आणि ते माझे सर्व आहेत, भाऊ आहेत, परत बहिणी आहेत. चला तर मित्रांनो, मी माझा ब्लॉग इथे संपवते. कमेंटमध्ये नक्की सांगा, तुमच्याही बोधविहाराचं काम असं चालू असेल आमच्यासारखं. तर तुम्हा सर्वांना जय भीम, जय संविधान. भेटू परत नेक्स्ट टायमाला, कारण की हे लायटिंग चालू नाही झाली आहे अजून. हे लायटिंग उद्या चालू होणार आहे. आज झालं आहे लावून सर्व, मग आता हे उद्या चालू होणार आहे.